जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
अ, संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी वाटचाल आज पाचव्या दिवशी चालू आहे. आणि या पाचव्या दिवशी आता पळसेहून पालखी निघालेली आहे आणि ती मार्गक्रमण करत करत इथं अ, घाटाच्या खाली अ, घाटाच्या खाली कोणतं गाव?
पाचते घाटावर, पाचते मोहदरी घाट.
मो मोहदरी ते पाच ते असा एक घाट लागला आणि घाटाच्या वरतीच एक अ, आपण आता थोड्या वेळाने हे दाखवते, तिथं दूध वाटपाचा कार्यक्रम होता आणि इथं हे अ, आव्हाड कुटुंबीय यांच्याकडनं जेवणाची मोठी पंगत इथं दरवर्षी आयोजित केली जाते. त्यांच्याकडनं आपण माहिती का जाणून घेणार आहोत, हे कार्य ते किती वर्षांपासून करतात, हे त्याच्या मागं काय अ, संकल्पना त्यांना सुचली होती. नाव सांगा.
हा, आमचं आव्हाड परिवार सगळं एकत्र कुटुंब परिवार आहेत. कुटुंब प्रमुख वडील आहेत माधव मुरलीधर आव्हाड, सुदाम मुरलीधर आव्हाड. त्यांच्या क्षेत्राखालीच आम्ही सगळेजण हे वारीचे सगळे आम्हाला त्यांच्या त्यांच्याकडूनच प्रेरणा भेटते. ते दरवर्षी वारीसाठी आम्हाला हे करतात, प्रवृत्त करतात की लोकांची सेवा करा, वारकऱ्यांची सेवा करा. आम्ही दरवर्षी मग त्या हिशोबाने जशी पालखीचं मार्ग जसा सुरू होईल त्या हिशोबाने आम्ही इथं पाण्याची सोय, जेवणाची सोय, कधी कधी आम्हाला जशी सेवा करता येईल तशी. आता यावर्षी आम्ही चारशे लिटर दूध ठेवलं होतं घाटाच्या वरती, तिथं पाणी होतं शंभर जार पाण्याचे जार ठेवल्या होत्या. त्या हिशोबाने वारकऱ्यांची सेवा आम्ही केली तिकडं. तसं पुढं पुढं आलं आमच्या घराजवळ बी आम्ही पंगत ठेवली होती. जवळ सहाशे सातशे वारकरी इथं पण जेवण करून गेले. आणि मार्ग पुढं पुढं जात राहिला. पण हे दरवर्षीच गेले पाच वर्ष झाले आम्ही या याच्यात करतोय, सेवा करतोय आम्ही महाराजांची. निवृत्ती महाराजांची पालखी आली की आम्हाला असं आनंद होतो, उत्सव निर्माण होतो आमच्या कुटुंबामध्ये की काहीतरी असं म्हणजे एखादा सणच सणवारच आहे बा आमच्या घरात असं वाटतं. आणि त्या हिशोबाने आम्ही सगळेजण मंडप वगैरे टाकून सगळं घरातला लहान थोर सगळेजण याच्यात उतरतात आणि सगळ्यांची सेवा करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. छोटे मुलं आमचे वारकऱ्यांना बोलवतात जेवायला, रस्त्यावर आडवे उभे राहून बोलवतात की चला माऊली, चला माऊली, जय हरी माऊली करत करत सगळ्यांना घेऊन येतात. अशी आमचं दरवर्षीचं आहे, म्हणजे गेले पाच वर्षापासून चालूच आहे आणि इथून पुढे चालूच राहील. महाराजांची कृपा राहिली तर आम्ही अजून चांगलं करू इथून पुढं.
अ, हे अन्नदानाचं पाच वर्ष आहे तुमचं?
हो, हे अन्नदानाचं पाच वर्ष.
बरं, अं, सगळ्यात मोठा सणाचा उल्लेख केला यांनी. मला तर वाटतं दिवाळीत सुद्धा मंडप टाकत नसतो.
बिलकुल नाही, दिवाळी मंडप नाही राहत.
तर अं, यांच्यापासून प्रेरणा भेटली असं ते म्हणतात की बाबा तुम्ही पंढरीची वारी केलेली किती वर्ष?
हा, मी पंढरीची माझी चौथं वर्ष आहे माझं. मी त्र्यंबक ते पंढरपूर अशी माझी वारी असती.
बर, मग आता या वर्षी पण आहे तुम्ही वारी?
आणि हा, या या वर्षी पण आहे.
दिंडी क्रमांक
दिंडी क्रमांक नऊ नऊ आहे.
नऊ मध्ये.
हा, असं आम्ही आम्हाला एवढी आवड आहे का ती दिंडी चार दिवस आहे, निघायच्या अ- अगोदरच आम्ही आनंद होतो का आम्हाला आता जायचंय बुवा, पांडुरंगाचं कधी दर्शन होईना, कसं नाचायचं कसं काय.
बर बर.
म्हणजे मी असं एक शेतकरी, पण मला इतकी आवड का नाचतो पण हे करतो. असं डीजे लावलं तर मी नाचणार नाही, पण अभंगावर आणि याच्यावर जर म्हणले ना तुम्ही कसंही बी किती टाइम नाचायला, आम्हाला एक तास म्हणले नाचा तरी नाचायची माझी तयारी आहे. आणि मला एवढी आवड आहे. आणि माझे असे मित्रमंडळ असं गोळा झालंय याच्यापासून बुवा, माऊलीच्या याच्यापासून तर काही मापच नाही, एवढं मित्रमंडळ मला तयार झालंय. जे हरी माऊली जे असं असं आमचे पोरं ही सेवा करताय, त्यांचे मी धन्यवाद मानतो. अशीच परंपरा इथून पुढे बी चालू ठेवा. नसा निवडून मागं केले ते चार वर्ष का पाच वर्ष तुम्ही आता केली, इथून पुढे बी व्यवस्थित चालू ठेवा. आमचे नातेवाईक पाहुणे मंडळी सगळे येत्या, सगळेजण आनंद घेत्या याच्यामध्ये, त्यामुळं एकदम आनंदी आहे आम्ही. आणि कधी बी इकडून पुढं आम्ही आहे तोपर्यंत आम्ही तुमची सेवा पांडुरंगाची आम्ही करणार आहे वारकऱ्यांची. असं
पहिल्या वर्षी कशी संकल्पना सुचली तुम्हाला की अन्नदान वगैरे ठेवावं?
ते आमच्या भाऊच, आमच्या भाऊला लय आवड आहे, जे मोठे भाऊ आहे ना त्यांना लय आवड आहे.
बर,
हा, त्यांना
त्यांना अन्नदानाची एवढी प्रचंड आवड आहे की अन्नदानातून त्यांना म्हणजे
हा,
लग्न असू काही असो
दरवर्षी कार्यक्रम असो, लग्न असो, मग त्याच्यात हे एवढी जे वारकरी मंडळी जे पाच एक हजार लोक असतात रस्त्याने, मग त्याच्यातून त्यांना अजून उत्साह होतो की आता एवढे लोक आहेत तर काहीतरी पर्सेंट आपण इथं जेवू घालू शकतो. मग त्या हिशोबाने त्यांनी ती संकल्पना संकल्पना मांडली आणि मग आम्ही कंटिन्यू केली. तर वडील बऱ्यापैकी सपोर्ट करतात, आम्ही त्यांच्या मागे.
बर. तुम्ही केली होती का पंढरपूरची वारी?
नाही, मी नाही करेल, वारीमध्ये नाही जाईल. कशाला काहीतरी सांगायचं आपण, आपणच इडून पुण्य घे, पाप पुण्य घेतोय आपण, आपण काही वारी केलेली नाहीये.
हा, नाही बरोबर आहे. नाही, हे अन्नदान आणि मोफत.
हो, अन्नदान या ही सेवा आहे आपली, बाकी काही नाही. असं आपण काही केलेली नाहीये.
अच्छा,
हे पुढचं काय आपण काही सांगू शकत नाही, कारण केलंच नाही तर कशाला सांगू. पण असं झालंय, प्रवास करायची इच्छा म्हणजे असं आहे का आपण गाडीने जाऊ बाबा, या या अशा प्रवास नाही आपली इच्छा, कशाला काय सांगायचं.
बरं, इच्छा आहे का एक दिवस प्रवास करायचा असं तर? एक दिवस तरी.
एक दिवस तरी आपण एक गाडीत जाऊ, दर्शन करून येऊ बा. तसे माझे दर्शन वारू वारी होईल पहिली पहिली होईल, पण आता मी चालायला कंटाळा करतोय थोडा आजाराच्या दृष्टिकोनाने.
हा, अच्छा, बर बर,
त्या गाडीमध्ये बसवून परत मला त्रास होतो, त्याच्यामुळे मी काही जात नाही. पण या ह्या ज्या गोष्टी करायच्या आहे याचा फार आनंद आहे आणि या आनंदाने मी खूप मला उत्सव पण याची इच्छा मी पूर्ण करेल बा, जाऊ आपण, त्याचा काही विषय नाही.
इच्छा प्रकट करा, नाही जात करीन म्हणायचं.
पण आपला हा आनंद हा फार वेगळा आहे.
बरोबर.
मी प्रत्येक गोष्टी जरी केल्या असेल तर कार्यक्रम हा मी उत्सवात चांगल्या पद्धतीने करतो. मी पोरांना पण ते सांगतो, तुम्ही चांगलं करा, चांगलं वागा आणि चांगलं करून तुम्ही पुढे पुढे चाला सरकत, हेच माझं इच्छा आहे आणि हाच मला आनंद आहे, बाकी माझं काही नाही आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरी. तुमच्याकडे बॅच दिसतोय हे त्र्यंबकेश्वर संस्थानाचा.
जय हरी माऊली. त्र्यंबकेश्वर. हो.
अं, काय तुम्ही वारीत अं, काय पदावरती?
या र- रथ रथाला माझे बैल लागलेले आहे.
बर, बैल जोडे तुमची?
रथ बैल जोड लागलेले आहे. त्र्यंबकेश्वर मधून आलोय. माझं नाव आहे सचिन शिखरे. माझी पहिलीच अं, वारीची वेळ आहे आणि माझा हा जो काही वारीला येण्याचा योग आलेला आहे, त्या बैल रथासाठी जे काही बैल लागलेले आहे त्या बैलांमुळे माझा हा वारीला येण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. आणि या वारी करत असताना जसं आता आव्हाड कुटुंबियांनी सांगितलं, साधू संत इति घरात तोची दिवाळी दसरा, त्याप्रमाणे ते म्हणे दिवाळीला सुद्धा मंडप टाकत नाही, पण पालखी त्यांच्या दारावरून ज्या ज्या वेळेला जाते त्यावेळेला आम्ही मंडप टाकतो. आणि या ठिकाणी हा जो अन्नदानाचा उपक्रम त्यांनी त्यांनी या ठिकाणी जो काही राबवलेला आहे तो सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितले, ते अन्नदान सांगितलेलं आहे. एखाद्याला तुम्ही पैसे द्या, एखाद्याला तुम्ही कुठल्याही प्रकारची वस्तू द्या, काही द्या, तो लोक नाही म्हणणार आणि तुम्ही किती जरी दिलं तरी. पण एखाद्याला जर का तुम्ही जेवण दिलं तर त्याच्या पोटात जेवढी भूक आहे तेवढं त्याचं पोट भरेपर्यंत तुम्ही तो अगदी नको नको म्हणेपर्यंत एक तो म्हणेल बास झालं बा, आता आव्हाड कुटुंबीय तुमचा आम्ही धन्यवाद देतो, आमचं पोट भरलेलं आहे. आता तो पोट भरून तुम्हाला जो काय आशीर्वाद मिळतोय या आलेल्या सर्व वारकरी संतांचा, याच्यामुळे जो काही त्यांचा जो आत्मा तृप्त होतोय काय, याच्याबद्दल आपण जे काही का, का कार्य हाती घेतलेलं आहे ते खरंच अं, कौतुकास्पद आहे ते कार्य.
कौतुकास्पद आहे.
असंच तुम्ही याही पुढे चालू ठेवावं, वारकऱ्यांची साधू संतांची सेवा सुरू ठेवावी.
मग तुमची आणि यांची ओळख कसं काय?
ओळख अशी काहीच नाही. आमचे मित्र आहेत, ते म्हणे त्यांचे हे मित्र आहेत, ते म्हणे तुमचे बैल वगैरे इथे घेऊन या, त्यांची पण आपण बैलांची आपण चाऱ्याची व्यवस्था आहे.
अच्छा अच्छा.
वारकरी कोणाचा मित्र नाही.
मित्र नाही, सगळे वारकरी एकमेकाचे एकमेकाचे सगळे हे नातेवाईकच आहे आता हे सगळे, असं समजा तुम्ही.
इथून माग तुम्ही वारी केली होती का?
पहिल्यांदाच वेळ माझी
मग ते बैलांची आणि तुमची एका सोबतच आहे म्हणायचे.
बैल आणि माझ्या दोघांची पहिलीच वारी.
पहिलंच वर्ष आहे दोघांचं.
त्या त्या बैलांच्या बैलांचं नाव आहे, बैलांच्या कामामुळे फक्त माझं नाव आहे, फक्त नाव आहे, बाकी सगळं काम त्या बैलांचं आहे.
पहिलं ते बैलांचं आहे, बरोबर आहे.
खरी गोष्ट एकदम खरी.
त्यांना ब- इथं आणण्यापर्यंत देखील तुमचा म- मोलाचा स- हातभार आहे त्याच्या पाठीमागे. आणखीन अं, रामकृष्ण हरी.
काय सांगा तुम्हाला काय आता रामकृष्ण हरी.
तुम्ही अं, हे पेराव कीर्तनकार?
हो, कीर्तन करत आहे.
बर, क- बोला, पा सोहळ्यासोबत बद्दल सांगा आम्हाला.
आता या ठिकाणी आज आपण सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांचा या चौथा दि पाचवा दिवस आणि अतिशय सुंदर नियोजन चालू आहे. सगळे विश्वस्त मंडळ, सर्व मानकरी, पालखी सोहळ्यातले सगळे भजनी मंडळ, खरोखर वारीमध्ये जर श्रेय जात असेल तर ते बैल असतील, चा रथाच्या पुढे चालणारे वारकरी असतील, विनेकरी असतील, चोपदार असतील, खरं श्रेय त्यांना जातं. कोणी येऊ नाही तर येऊ, पण भजनी मंडळ आलं तर निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा चालत असतो. म्हणून आज या पास्ते गावामध्ये अतिशय सुंदर या गावकऱ्यांनी पालखी सोहळ्याचं स्वागत केलं. आंब्या रसाचं, पुरणपोळीचं जेवण हे लोक या ठिकाणी प्रत्येक घरोघरी देत असतात. आणि मला सुद्धा या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये गेली अकरा वर्ष झाली मी या पालखी सोहळ्यामध्ये असतो. माझं नाव चैतन्य महाराज नागरे.
या ठिकाणी पालखी सोहळ्यामध्ये सेवा करण्याचा मान मला मिळत असतो. म्हणून आज या ठिकाणी सर्व पाचशे ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. तुमचा एकादशीचा एकादशी वारी या यूट्यूब चॅनल आहे, अतिशय सुंदर तुम्ही चांगलं काम करतात, वारीचा प्रचार प्रसार करताय, याच्याबद्दल आम्हाला फार अभिमान आनंद पण आहे.
अं, हे पाच ते गावाच्या तिथं घाट लागला, असा पालखी सोहळ्यात अजून को- कुठला खडतर प्रवास आहे का?
आहे अजून पुढे अजून एक घाट डोंगर नगरवासी डोंगरगंजचा एक घाट लागत असतो, तो पण असा उंचावर घाट आहे. एक मोहदरी घाट आणि दुसरा डोंगरगडचा घाट लागत असतो. बाकी मग पूर्ण सरळ रस्ता आहे.
बरं, अं, वारीने अं, हे सोहळ्यात चालता चालता तुम्ही पायी अं, पायी चालता आणि संध्याकाळच्या वेळेला कीर्तन सेवा, प्रवचन सेवा हे देखील करता.
हो, पायी. संध्याकाळी कीर्तन ते कोणाचं असं सांगेल माहीत नाही राहत. संध्याकाळी चोपदार ज्याच्या पाया पडल त्याचं कीर्तन संध्याकाळी असतं. आम्ही दिवसभर सकाळपासून संध्याकाळ पायी चालत असतो. गेली अकरा वर्ष आम्ही सर्व पायी चालत, अनेक अनेकांच्या वीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास पन्नास वर्ष वारी झाली असे वारकरी आज पायी सोहळ्यात चालतात. ऐंशी ऐंशी वय झालं त्यांचं, पण अजूनही पायी चालतात ते. असे वारकरी पालखी सोहळ्यात आहे. त्याच्यामध्ये शंकर नाना खांडेकर असतील, गणपत नाना गाडेकर असतील, असे सर्वच मंडळी या ठिकाणी ज्येष्ठ दोन वारकरी आहे. पन्नास वर्ष झाले निवृत्तीनाथांच्या वारीमध्ये अजून वारी करता येते.
थोडक्यात अं, कोणत्याही बा अगदी आबाल बालकांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत कुणी असू दे, कमीत कमी एक एक वारी तरी करावी. नाही जमलं तर क- कमीत कमी एक दिवसाचा प्रवास दे तरी करावा. अं, असेच वारीचे अपडेट्स आपण आणतोय. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर रोज चार चार पाच पाच व्हिडिओ आणतोय आपल्या चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
निवृत्तीनाथ महाराज की जय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर. आजचा हा पाचवा दिवस आहे आणि पालखी सोहळा हा मोहदरी आणि इथं पास्ते याच्यामध्ये एक मोठा घाट आहे आणि त्या घाटातून पालखी वर जाऊन आता इथं घाटातून वर आलेल्या वारकऱ्यांना आता थोडस उन्हाचा कार आहे, लगेच इथं थंड पाण्याची सोय आणि लगेच पोटात आग पडली तर लगेच इथं दुधाची पण सोय केलेली, म्हणजे पुढचा प्रवास असा सुख करावा यासाठी. तर हे जे अन्नदान आहे मोठ्या स्वरूपाचं, ते मोठं अन्नदान म्हणू शकतो आपण, कारण ह्या जागेवर नाही राहता अजून एका ठिकाणी यांचं, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊच. तर सर्वप्रथम नाव सांगा.
माधव मुरलीधर आव्हाड वडिलांचं नाव माझ्या.
बरं बरं, तुमचं गाव कुठलं?
गाव पाचते आमचं.
बरं, हे अन्नदान तुम्ही किती वर्षांपासून इथं करताय? दोन तीन पिढ्या.
हो, दरवर्षी दिंडी आली का आमचं हे अन्नदान फिक्स राहतं.
चालू कोणी वडिलांनी केलं किंवा आजोबांनी केलं?
हो, आजोबांनी आजोबांनी
आणि त्यावेळेस काय काय वाटायचे म्हणजे ते त्यावेळेस?
तेव्हा जेवण जेवण वगैरे वाटायचे. आणि तीन वर्षापासून आम्ही दुधाची प्रोग्राम ठेवलेला आहे. आम्ही मागच्या वर्षी अं, दूध ठेवलं, मागच्या वर्षी कमी पडलं आम्हाला दूध, या वर्षी आम्ही जास्त ठेवलं दूध आणि या वर्षी बरोबर दूध आहे पाहिजे तेवढं.
बर, साधारण किती लिटर मध्ये नियोजन केले तुम्ही?
पाचशे लिटरमध्ये केलं होतं.
पाचशे लिटर. आणि एक अंदाजे किती ग्लास याच्यात भरतो?
अं, तरी अंदाजे तो सात ते आठ हजार ग्लास येतो.
सात ते आठ हजार ग्लास.
हो.
आणि एवढ्यावरच न थांबता घरी जेवणाची मोठी पंगत आहे वारकऱ्यांसाठी. त्याबद्दल.
घरी जेवणाची अशी व्यवस्था केलेली आहे का घरी जेवण आम्ही अ, वारकऱ्यांसाठी स्पेशल म्हणजे बाजरीची भाकरी, मटकीची भाजी, म्हणजे आपल्याला घरची चव येण्यासाठी त्यांना थोडंफार असं अ, जेवणाची आपण व्य- व्यवस्थित सुविधा.
आणि घरात असं वारकरी संप्रदायाचा हे राहिलंय का, इतिहास राहिलाय का पहिले?
हो, पहिल्यापासून या इतिहास आहे. अ, वारकरी संप्रदायामध्ये म्हणजे सर्वच गोष्टीमध्ये आम्ही पुढाकार घेत असतो प्रत्येक गोष्टी.
घरात कोणी वारी वगैरे करतं का?
हो, आमचे चुलते वगैरे सगळे वा- वारी करतात, आई वारी करते,
आई सुद्धा वारी करते.
अच्छा,
अ, आमच्या आत्या पण वारी करते.
तुम्ही कधी पालखी सोहळ्यात सहभागी झालाय का?
आम्ही नाही झालो, पण आमच्या घरातले ना
आमचं तर आमचं तर योगदान येतच फक्त आता.
हा,
नाना, माझी आई, माझी चुलती हे सहभाग घेतलेला आता पण पालखीमध्ये.
अच्छा,
हो, आता दिंडीमध्येच आहे ते.
बर.
हो.
तुमची अशी कधी जायची इच्छा, एक दिवसाचा प्रवास शेवटपर्यंत कधी?
आम हो, आम्ही शेवटच्या दिवशी अं, एकादशीच्या दिवशी आम्ही अं, दर्शनाला आम्ही जातो पंढरपूरला डायरेक्ट पददर्शनाला.
अच्छा, पंढरपूरला डायरेक्ट पददर्शनाला. बर. आणि हे साधारण करताना हे प्रकल्प आता पहिल्या वर्षी तुम्ही चालू केला, त्या त्यावेळेस तिसरं वर्ष, साधारण काय अडचणी आल्या तुम्हाला?
नाही, तिसरं वर्ष आहे. काही अडचणी आल्या म्हणजे पहिल्या वर्षी आम्ही सहज दूध ठेवलं तेव्हा आम्हाला असं वाटलं बा दूध घेतं का नाही कोणी बा, पण अं, वारकऱ्यांनी प्रतिसाद दिला चांगला दूध घ्याय.
हा, बरोबर.
साठी मग आम्ही यावर्षी क्वांटिटी वाढवून घेतली मग.
दरवर्षी तुम्ही हा त्यात काही बदल?
हो, हाच नियम.
आता अं, जे दिंडीमधले जे जे वारकरी लोक होते, ते वारकरी लोकांची इच्छा होती, कोणी मठ्ठा मला बोलत होतं, कोणी चहाच बोलत होतं, कोणी बोलत होतं रबडी ठेवा.
ऊन असलं तर थंड ठेवायचं.
त्यानुसार पुढच्या वर्षी आम्ही करणारच आहे ते.
बरोबर. अं, तर असं हे मोठ्या प्रकारचं अन्नदान यांच्यातर्फे होते आणि सेवा भरपूर मोठी आहे. वारीत चालण्या इतकी पतच एवढी सेवा आहे यांच्या अं, कुटुंबाची, आवड कुटुंबाची. अं, परमेश्वरांच्याकडून संत निवृत्ती परमेश्वरांच्याकडनं दरवर्षी भरभरून अन्नदान करत राहू दे. प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय. कट.